बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.
एवढा करा उपकार देवा सांगा नमस्कार, देवा सांगा नमस्कार, देवा सांगा नमस्कार. तुका म्हणे मज आठवा मुळ लवकरी पाठवा, मुळ लवकर पाठवा, मुळ लवकरी पाठवा. एवढा करा उपकार देवा सांगा नमस्कार, देवा सांगा नमस्कार, देवा सांगा नमस्कार. नाम तुझे नारायणा पोटी पासे नाला, पोटी पासे नाला, पोटी पासे नाला.
नाम जपले वाल्मिकाने, फुटले तो मोक्षाला पाने, फुटले तो मोक्षाला पाने, फुटले तो मोक्षाला. आजा मेळा पामरासी, नाम नेले वैकुंठासी, नाम नेले वैकुंठासी, नाम नेले.
नाम
जपले वाल्मिकाने, फुटले तो मोक्षाला पाने, फुटले तो मोक्षाला पाने. ऐसा नामाचा महिमा, तुका म्हणे झाली सीमा, तुका म्हणे झाली सीमा, तुका. नाम जपले वाल्मिकाने, फुटले तो मोक्षाला पाने, फुटले तो मोक्षाला पाने, फुटले तो मोक्षाला.
ढोलो ढोलो ढोलो.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं, बोला बोला बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावानं. गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वट शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भारा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडिता मुकुटा शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाये सदना, संकष्टी पावावे.
भवानी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती व वाळू तुझ कैवल्य धाम. जय देव जय देव. धनगर कुलाचा उद्धार झाला, अवतरले संत अक्कोळ गावाला. बालपणी त्याने चमत्कार केला, वस्तीचे दर्शन भोजन ताडीला. जय देव जय देव जय बाळू मामा श्री बाळू मामा, आरती व बाळू तुझ कैवल्य धाम. जय देव जय. मेंढ्या राखीत उन्हातान्हात, मुक्या प्राण्यावर अपार प्रीत. नीतीने वागावे कमी नाही होत, उन्मत्ताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती व बाळू तुझ कैवल्य धाम. जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्यांनी सत्व पाहिले. अवघड विहिरीचे पाणी पाजता, प्रसन्न होऊनी आशीर्वाद देता. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती व बाळू तुझ कैवल्य धाम. जय देव जय देव. दीन दुबळ्यांना मामा रक्षेते, निपुत्रेला मामा संतान देते. कन्या रोग्याला औषधी होते, भंडाऱ्याचा महिमा वर्णावा केते. जय देव जय देव जय बाळू मामा श्री बाळू मामा, आरती व बाळू तुझ कैवल्य धाम. जय देव जय देव. पृथ्वी तलावर मामांची सत्ता, देती वचन आपुल्या भक्ता. आदमापूर क्षेत्रे समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती व बाळू तुझ कैवल्य धाम. जय देव जय देव. घालेन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहीन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद भोजन, भावे ओवाळीन म्हणेन नाम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा आत्मनामा प्रकृतिमातावा करोणि यज्ञं सकलपरस्मै नारायणो मी समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे. श्री ब्रह्मादवं गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे. हरे बाळमामा हरे देव मामा मामा हरे हरे. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे. हरे बाळमामा हरे देव मामा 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 हरे हरे. बोला पुंडलिक वरदवार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ भगवान की जय. बोला बोला बाळूमामांच्या नावानं, गुरुमुळे महाराजांच्या नावानं, अप्पाल सिद्धाच्या नावानं, विठ्ठल बिरदेवाच्या नावानं, मरगबाईच्या नावानं, बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावानं, बाळूमामांच्या राजा घोड्याच्या नावानं जय बाळूमामा महाराज की जय. श्री संत बाळूमामा मंदिर पाटील वस्ती सांगवी तालुका पंढरपूर या ठिकाणी बाळूमामांचे भाकणूककार कृष्णात महाराज ढोणे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी या सांगवी मंदिराचं उद्घाटन झालेलं आहे आणि हे दुसरं वर्ष आहे भगवंताचं बाळूमामांच्या मंदिराचं. आणि या ठिकाणावरून पायी दिंडी सोहळा आदमापूर निघालेला आहे. भक्तांनो, बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.
नाही करा पाहिजे का होय. महाराज असं पुढे या.
बोला बोला बाळूमामांच्या नावाने, बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने, बाळूमामांच्या राजा घोड्याच्या नावाने, विठ्ठल बिरदेवाच्या नावाने, गुरुमुळे महाराजांच्या नावाने, अब्बाल सिद्धांच्या नावाने.
चांगले.
बोला बोला बाळूमामांच्या नावाने. जय बाळूमामा. पाटील वस्ती सांगवी, तालुका पंढरपूर या ठिकाणी बाळूमामा मंदिरावरून हे वारकरी पायी दिंडी सोहळा दादा पाटील मंदिराचे पुजारी तसेच आपले शंकर कदम, ज्यांनी मामांची पायी दिंडी मामांपर्यंत पायी चालत जायचं नियोजन केलं, असे शंकर कदम आदी सर्व त्यांचे गावकरी सद्भक्त सर्व आज आदमापूरला मामांची पायी दिंडी सोहळा दुसरं वर्ष निघालेले आहेत. आपण या ठिकाणी आलोय, आता हे निघालेत. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.
दोन होत्या.
जय बाळूमामा, जय बाळूमामा.